215 वर लीड करू लागले आणि mahavikas aaghadi 55 वर आहे, तर एवढं लीड तोडणं तर शक्य नाही. तुम्हाला काय वाटतंय आता परत तीन टांगी सरकार आणायचे शिंदे मामाचं?
तीन टांगे पहिलेच.
सत्ता कुणाची येईल?
सत्ता तर महाविकास आघाडीचीच आहे.
महाविकास आघाडीची. आता mahavikas aaghadi आता मी 10:30 वाजताचा निकाल बदल बघितला. mahayuti जी आहे 215 वर लीड दाखवत आहे आणि mahavikas aaghadi 55 वर. तुम्हाला एवढं लीड तोडल असं वाटतंय का?
सध्या
55 कुठं आणि 215 कुठं?
sanjay rautचं हे बोलणं वक्तव्य जे आहे ते कसं आहे, काहीच उपयोगाचं नाही ते, असं आहे ते.
राम राम मंडळी, मी आलो आहे आता गरुड चौकामध्ये आणि गरुड चौकामध्ये आपण इथं जनतेशी संवाद साधणार आहोत की आज 21 तारीख आहे, निवडणुकीचा निकाल आहे आज, तर निकालात काय होईल काय नाही आणि कोण काय बोलले याच्याविषयी पण आपण सविस्तर चर्चा करणार आहोत जनतेसोबत. तरी sanjay raut साहेब यांनी असं म्हटलेलं आहे की हा जनतेचा कौल नाही, हा गौतम अडाणी अंबानीचा कौल आहे आणि निवडणुकीमध्ये बऱ्याच प्रमाणात अपहार असा झालेला आहे असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. तर याविषयी आपण जनतेचा कौल जाणून घेऊयात. आता श्री sanjay raut यांनी बयान दिलेलं आहे की हा निर्णय आम्हाला मान्य नाही. 215 जागा सध्या बीजेपी पुढे आहे आणि 55 जागावर काँग्रेस म्हणजे mahavikas aaghadi पुढे आहे आणि mahayuti 215 वर आहे. आता 10:30 वाजता निकाल आहे आणि आताच श्री sanjay raut यांनी बोललेलं आहे की आम्हाला हा निर्णय मान्य नाही, हा गौतम अडाणीचा निर्णय आहे. सर जनतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले की हा जनतेचा निर्णय नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
कसं आहे माहिती?
आता हा निर्णय आता उद्या चालून ईव्हीएम वर पण प्रश्न उपस्थित करू शकते त्यांनी, तर तुम्ही काय म्हणू शकता याच्याबद्दल?
हा हा. नाही नाही, कसं आहे, जनता कधीच चुकीचा निर्णय घेऊ शकत नाही ना. जे आहे ते जनतेचं योग्यच असेल ना. आता समजा जर निर्णय घेतला म्हणजे जर योग्यच असेल तिथे निर्णय तर.
मग आता 215 जी लीड दाखवते सध्या, आता 10:30 वाजताचा निकाल घेऊन आलो मी तुमच्यापाशी.
हा. अच्छा.
आता याच्या पुणे नंतर अजून बदलू शकते निकाल, 12 वाजता 1 वाजता अजून कमी जास्त होऊ शकते.
हा. हा.
पण संजय राऊतनी एवढा लवकर जी बयान दिला ही थोडी गडबड झाली का?
अच्छा. हम्म.
त्यांना वाटतं की ते लय हरत आहेत म्हणून.
नाही नाही नाही, थोडं थांब. नाही नाही नाही, थोडं थांबून बी निर्णय दिले तर सर्वात चांगली गोष्ट राहिली असते ना.
आता जनता थांबायला तयार आहे, जनता थांबायला तयार आहे, पण sanjay raut थांबायला का तयार नाहीत?
हा.
त्यांनी का निर्णय दिला एवढ्या लवकर?
नाही नाही, त्याने ती कसं आहे, गडबडगाई केली त्यांनी निर्णय द्यायला.
आता ती एवढे मोठे नेते आहेत sanjay raut, म्हणजे एवढे मोठे नेते आहेत, त्यांनी थोडं थांबून 10:30 वाजता त्यांनी निर्णय द्यायची काय काय घाई झाली होती? म्हणजे त्यांच्या मनात भीती आहे का की आपली विकास आघाडी जी आहे ती हरत आहे म्हणून आज त्यांच्या मनात काही वाटतंय का?
नाही नाही, त्यांनी जर
त्यांनी सरळ सांगितलं की हा जनतेचा निर्णय नाही, जनता बेईमान आहे.
जनता कसा बेईमान होऊ शकत नाही.
जनता बेईमान आहे का म्हणून विचारलं त्यांनी.
नाही, जनता बेईमान होऊ शकत नाही ना.
तुम्ही काय म्हणताय, जनता बेईमान आहे? काय म्हणताय तुम्ही संजय राऊतच्या बोलण्याविषयी?
जी जनता ठरवली ती खरीच असते. निकाल लागली की खरी 12 वाजता निकाल लागणार आहे.
आता मग 10:30 वाजताच sanjay raut आता sanjay rautला भविष्य कळायला लागलंय, जनतेला कळणार का?
जी जनता ठरवली तीच होणार आहे. जी जनता जी ठरवली तीच होणार आहे. पुढलं काय निकाल होत.
आता उद्या चालून ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित होऊ शकतो. जनतेला कसं माहित आहे? जनता तुम्हीच आहेत ना. चाचाजी, तुम्ही काय म्हणू शकता याच्यात?
हा?
sanjay rautने जे बयान दिले ते योग्य आहे का?
ते योग्य नाही.
त्यांनी सरळ म्हटलंय की हा जनतेचा निर्णय नाही आणि जनता बेईमान नाही.
नाही नाही, जनतेचा निर्णय नाही. हे जनतेचा
म्हणजे काय म्हणायचंय त्यांना, नेमकं काय म्हणायचंय?
नेमकं काय नाही, हे गलत आहे. निर्णय एवढ्या लवकर देता येत नाही.
त्यांनी 10:30 वाजताच कमेंट दिली आहे की
नाही नाही, होत नाही, असं शक्यच नाही.
हा जनतेचा निर्णय नाही. म्हणजे टीव्ही वरती लीड मध्ये 215 दाखवत होतं. म्हणजे आता ह्याच्या पुढे बी आता निर्णय आपला 4 वाजता येईल पूर्ण, पण आता 10:30 वाजता जर त्यांनी असा निर्णय घेतात म्हटलं,
हा, पूर्ण निर्णय आता हे निर्णय देणं गलत आहे, गलत आहे, गलत आहे.
तुम्ही काय म्हणू शकता? बोलू शकता.
सांगितले की चिचाजी सांगितलं ती योग्य आहे, कारण की एवढ्या लवकर निकाल लागण्याच्या अगोदर आपला मनोगत व्यक्त करणे हे चुकीचं आहे.
आता त्यांना भविष्य दिसत असेल काय झालं ते. आता लीडवर आज मतमोजणी चालू आहे, मतमोजणी आज मतमोजणी चालू आहे आज, त्यांना भविष्य दिसत असेल पुढलं.
भविष्य जर दिसत असलं, भविष्य जर तेच म्हणतो मी, भविष्य जर दिसत असेल तर कोण विजयी होणार आहे ते बी निकाल मतमोजणी करण्याऐवजी sanjay rautापाशी जायचं, कोण विजय होणार ते विचारून घ्यायचं सरळ सरळ.
त्यांनी जनतेवर त्यांनी आज जनतेला हे म्हणतात ना, बेमान झालो का जनता म्हणून.
बैमान जनता झाल्यास तर मतदान मागताना कसं बैमान जनता आठवते. जनता जर बैमान जनता हा विचार.
ठीक आहे, चला आपण दुसरं कोणाला विचारू.
काही नाही, आता जनतेचं म्हणण्यापेक्षा जो निकाल आहे तो मान्य करावाच लागेल.
मग यामध्ये ईव्हीएम ला दोषी ठरवायचा हा मुद्देसूद प्लॅन वाटतंय का तुम्हाला?
आता हे वरच्या लेवलचं आता आपल्याला तर काही कळणार नाही त्याच्यामध्ये, पण आता ते ईव्हीएमचा दोष आहे का कशाचा दोष आहे ते आपण काही सांगू शकणार नाही. का बरं ते आता कौल जसा येईल तो सर्वसामान्याला पण मान्य करावं लागेल आणि जनतेला बी मान्य करावं लागेल प्रत्येक जणाला. त्याच्यामध्ये आपले सर्व काही उभा टाकलेले माणसं जे आहेत, मेंबर्स आहेत, त्यांना ते मान्यच करावं लागेल.
मग आपल्या लातूर मधून कोण निवडून येत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
आता सध्याला तर काही सांगता येत नाही, कारण की.
लातूर मधून कोण येईल?
sanjay rautचं हे बोलणं वक्तव्य जे आहे ते कसं आहे, काहीच उपयोगाचं नाही ते, असं आहे ते. काही पण विनाकारण काही बोलायचं, जनतेला हे करायचं, भेटे धरायचं आणि कुठल्याही नेत्याबद्दल काही बोलणे करणे, हं. कारण की शेवटी जनतेच्या मनावर आहे कोणाला मतदान करायचं कोणाला नाही.
बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे,
कारण की शेवटी ते काय बघणार, विकास बघणार, काय काम काय काय करणार जे नेते लोक जे आहेत किंवा उमेदवार म्हणा, आपण त्या हिशोबाने आपण आशेने देतो ना, असं आहे, दुसरं काय नाही.
हो ना, बरोबर.
हे तर काहीच नाही, विनाकारण आहे ते जनते sanjay rautचं काहीच. आणि कसं त्याचं
मग आजचा जो निकाल आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आता जाहीर निकाल पूर्णपणे लागल्याशिवाय आपण नाही लागला नाही.
नाही, पूर्ण अजून लागलेलं नाहीये, पण आता स्पष्ट होत आहे की भाजप पुढे आहे. म्हणजे 215 एवढी लीड तर तुटू शकत नाही, एवढी लीड तोडणं थोडं मुश्किल आहे.
आहे आहे सध्या पण तर आम्ही दुश्मनला थोडं जड जाईल वाटलं, कारण की हे उमेदवार पण चांगला आहे ह्यावेळेस बीजेपीचा असं आहे.
आपल्या लातूरमधून. हा, आपल्या लातूरमधून कोण येईल, काय वाटतंय तुम्हाला?
आता 2000 आता दोघं पण बराबर चाललेले आहे सध्या लीड मध्ये, म्हणून तर दोघांचा मत आहे त्या हिशोबानं.
हा.
पण जे आहे ते पूर्ण निकाल आपला जे आहे ना
पण आता महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर महाराष्ट्रामधून बीजेपी सर्वात पुढे आहे.
या येऊ शकते. हा, कारण की आणि हे लाडक्या बहिणी, हा हा, लाडक्या बहिणीचा थोडा त्यांना लाभ होईल बीजेपीला माझ्या मते असं वाटतं मला.
तर महाराष्ट्रामधून बीजेपी जर बीजेपीची सीट आली म्हणजे लाडक्या बहिणीनं लाडकी बहीण योजना फेवरेट झाली म्हणायचं.
आणि कशामुळे माहिती आहे का, कारण की आतापर्यंत जे त्यांनी म्हणल्याप्रमाणे पैसे भेटलेले आहेत महिन्याच्या महिन्याला, पुन्हा भेटते या आशेनं महिला पण देऊ शकतात.
हा. महिन्यात
बीजेपीला कोल जाईल महिलाचा.
म्हणजे लाडकी लाडकी बहीण योजना ही फेवरेट झालेली आहे.
हा, आणि पुन्हा येतील म्हणून त्या आशेनं देऊ शकतात असं आहे.
हा.
बीजेपीला कोल जाईल.
बरं, जर समजा बीजेपीची जर जास्त सीट आल्या किंवा बीजेपी जर बहुमतात आली तर तुम्हाला मुख्यमंत्री बघून मुख्यमंत्री म्हणून कोण आवडेल
हम्म. हम्म. मुख्यमंत्री आता कसं असतं त्यांचे mahayuti नाही नाही, mahayuti आहे ना त्यांची आता, मग ते निर्णय तसे ठरवतील ना आता.
बीजेपी मधून? काय आता त्याच्यात
हा, आता शिंदे नाही, शिंदे आहेत, फडणवीस आहे आणि ajit pawar पण म्हणतात की आम्ही पण मागे नाही.
महायुतीमध्ये तिघच आहेत. हा, मग ते अजित दादा, फडणवीस किंवा eknath shinde, तिघापैकी तुमचा मत कुणाला आहे?
हा, हो ना, तिघापैकी आता शिंदे झालेली चांगली गोष्ट आहे शिंदेच, कारण हा,
म्हणजे बहुतेक सर्व जणांचं मत असं आहे की eknath shinde हा परत मुख्यमंत्री आहे म्हणून हवे.
कारण की रोखठोक निर्णय घेण्यास सक्षम आहे ते, असं आहे.
रोखटोक सत्ता कुणाची येईल?
मुख्य सत्ता तर महाविकास आघाडीचीच आहे.
महाविकास आघाडीची. आता महाविकास आघाडी, आता मी 10:30 वाजताचा निकाल बदल बघितला तर महाविकास आघाडीच्या त्या निकालावर असं बोललं जात आहे की mahayuti जी आहे 215 वर लीड दाखवत आहे आणि mahavikas aaghadi 55 वर. तुम्हाला एवढं लीड तोडल असं वाटतंय का?
सध्या
55 कुठं आणि 215 कुठं?
एवढी तर लीड मोडू शकत नाही.
मग एवढं लीड तुटणं शक्य आहे का?
नाही.
आता बोलताना कळेल.